नमस्ते मैत्रिणींनो, आज माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपल्याला बघायचं आहे इंडोर प्लांट, तर त्याचं नाव आहे अरिका पाम. तर हे बघा, माझ्याकडे आहे एक प्लांट. तर मग त्याचा मला आज व्हिडिओ करायचा होता. तर बघू शकता हे किती ग्रीन झाड आहे माझ्याकडे, हेल्दी झाड आहे. तर सगळे पानं त्याचे ग्रीन आहेत, हे बघा. तर तुम्हाला पण असं छान हिरवगार एरिका पामचं झाड पाहिजे असेल तर मग दोन तीन गोष्टी तुम्ही नक्की बघा. तर मी काय काळजी घेते या झाडाची, तर मग ते तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर हे बघा, तसं झा माझ्या झाडाची तर स्वच्छताच आहे. तसं मी सगळे पानं वगैरे काढून घेतले. पिवळे पानं जर असतील तुमच्या झाडाला इथे तर मग ते काढून घ्यायचे, आणि असे पण हे पानं असे दिसले तर मग ते पण काढून टाकायचे. तर मग हिवाळ्याच्या सीझनमध्ये एवढे वाढ होत नाही त्या या झाडाची, त्याची ग्रोथ थांबून जाते. तर मग त्याची आता जानेवारी फेब्रुवारीमधून पासून वाढ होईल. तर मग हे बघू शकता, हे बघा नवीन पानं येत आहे, हे बघा. तर हे भरपूर आत्ता जे पानं आले ना हे नवीनच आहेत, तर त्याची आता वाढ व्हायला सुरुवात झाली आहे. तर मग तर त्याला मी आता आज खत देऊन देणार आहे. तर असं लिक्विड खतच देत होती मी. तर हिवाळ्यात काही गरज नसते त्याला, जेव्हा झाडाची वाढ नसते तेव्हा त्याला खतांची काही गरज नसते, पण जेव्हा वाढ व्हायला लागली की तेव्हा मग त्याला खतांची आवश्यकता असते. हे पानांच्या झाडांना काही जास्त खतांची आवश्यकता पण नसते, त्यांना चार महिन्यात सहा महिन्यात एकदा सॉलिड खत देऊन द्यायचं तर मग होऊ शकतं, आणि लिक्विड खत मग देत राहायचं मध्ये मध्ये. तर त्याला असं काही केळाची सालं वगैरे त्याची पण नसते गरज त्याला, फुलांच्या झाडांना पाहिजे असतं ते खत. तर मग आज कोणतं खत देणार आहे ते मी तुम्हाला दा दाखवेन. तर मैत्रिणींनो, पहिली गोष्ट तर अशी आहे की याला जास्त सूर्यप्रकाश चालत नाही, जास्त उन्हामध्ये तर ठेवायचंच नाही हे झाड. याला सकाळचं असं कमी उन्हामध्येच ठेवायचं. तर हे मी माझ्या घरात ठेवलेलं होतं हे, तर मग त्याची वाढ नव्हती होत, त्याला तिथे सूर्यप्रकाश वगैरे हवा नव्हती भेटत, तर मग त्याला मी गॅलरीत ठेवलं, तर मग त्याची आता चांगली वाढ व्हायला लागली. तर गॅलरीत छान झालं ते. तर मग जास्त उन्हात ते ठेवू नका, तुमच्याकडे जर जागा असेल तर मग तिथे तुम्ही कमी उन्हामध्ये ठेवा, कमी सूर्यप्रकाशात ठेवू शकता. तर मग त्याची वाढ एकदम छान होते आणि पानं पण असे ग्रीन राहतात. हे बघा, जास्त उन्हाचे पानं आहे ना असे ब्राऊन होऊन जातात.
तर मग आता मी गॅलरीत ठेवलेलं होतं ना कमी उन्हात, तर मग त्याची वाढ चांगल्या प्रमाणात झाली. तर मग बघू शकता किती छान झालं आहे ते. तर मग आता म्हटलं सॉलिड खत देऊन देते मी या जानेवारी फेब्रुवारी महिन्यात. तुम्ही तुमच्याकडे जर असेल त्याची वाढ होत असेल झाडाची तर मग तुम्ही पण खतं देऊ शकता. तर मग मी आत्ता जानेवारी महिना आहे सुरुवातीचा, तर मग मी खत देणार आहे ते. तर हे बघा, हे खत आहे माझ्याकडे, हे आहे वर्मी कंपोस्ट आणि हे आहे मस्टर्ड केक, म्हणजे आपल्याकडे मराठीत त्याला अशी शेंगदाण्याची मोहरीची ढेप म्हणतात. तर ती मी फक्त हिवाळ्यातच देते ही पावडर. त्याचे असे हे पण येतात ना, मी पावडर केलेली त्याची दोन चमचे. आणि हे आहे ॲप्सम सॉल्ट, हे तर महिन्यातच एकदा द्यायचं. त्याच्यात मॅग्नेशियम सल्फेटचं प्रमाण चांगलं असतं ना, तर त्याच्यामुळे ते आपल्या झाडांना चांगलं असतं. तर मग ते एकच महिन्यात एकदाच द्यायचं, एक चमचा एक झाडाला. हे बघा, हे एकत्र करून घ्या सगळं. आणि हे मोरीची हे ना पेंड पण म्हणतात त्याला, मस्टर्ड केकला आपलं मोरीची पण पेंड म्हणतात. तर ते हिवाळ्यातच द्यायचं, उन्हाळ्यात नाही द्यायचं ते खत. तर मी आता हे खत सगळे टाकून घेते आणि माती साईडला करायची, साईडला टाकायचं हे खत पूर्ण टाकून घेते मी. तर ही कुंडी तरी माझी लहानच पडते त्या झाडाला, त्याला जास्तीत जास्त मोठीच कुंडी पाहिजे. जर तुमच्याकडे जागा असेल ना मोठी, तर मग तुम्ही मोठी पण कुंडी ठेवू शकता. त्याच्यात ते लावायचं, जास्त रिप त्याला रिपोर्ट करायची गरज नसते. ते एकाच याच्यामध्ये जर वाढत राहिलं तर मग त्याला परत परत तुम्ही रिपोर्ट नका करू, त्याला असं रिपोर्टिंगचा जास्त शॉक लागतो. तर मग ते ज्या कुंडीत तुमचं वाढत असेल ना, तर मग तिथेच राहू द्या ते झाड कुंडीमध्ये. तर मग ह्या झाडाला अजून एक गोष्ट की स्प्रे करायचा पाण्याचा फवारा, तर खूप छान असतं हे, जास्त ग्रीन दिसतं, मग छान दिसतं. तर अशी जे याप्रमाणे जर आपण झाडाची काळजी घेतली तर मग ते आपल्याला छानच दिसतं ते. तर असे सुकलेले वगैरे पानं काढून टाकायचे आणि पाण्याचा स्प्रे करत राहायचा त्या झाडाला, म्हणजे ते पण असं हिरवंगार दिसतं छान, डोळ्यांना पण आपल्याला छानच वाटतं. तर मैत्रिणींनो बघा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला काय, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.